नमस्कार मित्रांनो, हे बघा चालली बैलाला सजवायची तयारी. बैल पोळा कवापासून निघलो बैल पोळा कोण काढलाय मोरे?
बैलाचा सण आहे, बैल.
नाही, कोण चालू केलाय कोण?
पहिला जुना सण आहे.
सम्राट अशोकानं चालू केलेला म्हणजे. हा, सम्राट अशोकानं चालू केलेला आहे.
बैल कसं काय बोलते खाऊ लागले का?
काय रे भाई, कलर लयच भारी त्याचा.
कवडी नाही, ती तुला एक कवडी देणार नाही, फुटकी कवडी.
चाललं चाललं सगळं चाललं हे काय.
ही दुसरी जोडी सजवायची तयारी चालू आहे. मस्तपैकी साज चालू झाला. काही वेळाने लगेच तिकडं शाळाकड पोळा भरणार आहे पहा. आता एक तिसरी जोडी आहे, तिचा साज पाहून येऊ आपण. आता ही आपली जोडी सजून आता तयार झाली वा. मस्तपैकी सगळा साज आपण या आता जोडीला लावला. मस्तपैकी जोडी तयार झाली. शाळाकडे पोळ्याला जाण्यासाठी सर्व बैल जोड्या झाल्या बघा तयार आता. चला भाऊ, आता मस्त आमच्या गावाचा आता पोळा भरलाय बा, जिल्हा परिषद शाळेपाशी. बघा गावात सगळे बैल पोळ्यासाठी इथं आले. संदेश नाही, ते मागचा संदेश भाई नव्हता, त्याच्या पाठीमागचा भगवान शिंदे होता. मी बाहेर.
वा वाळा बरं एकदा.
अरे बाबा थांब ना, असं काम तिकडून लावू दे ना. आता सारखं मग व्हायचं का? धर बाबा.
काय करते?
अरे बाप अरे.
अय बाप्पा, भारी. विसरत नाही गाडी.
इकडं बा इकडं. हा तसं.
झालं का? चला.
तर चालू आहे आपला ताण घेऊन.
थांब ना, थांब, ते माईच्या हाताने राहिली ना.
ए अरे बाप्पा, ए यार,
ऐके पलीकडे धरा नीट.
झालं का? जाऊ दे का?
तुला कुकू बिकू लावून चावलं.
आधी कुकू लाव, हळद
राम तिकडे घेऊन ये रे. हो. तिकडे आपल्या इकडे आणला.
माणसायला
ते लाव बाई.
कोकाचा हात धुई आणि ते पोळ्याचा
आधी बाबा.
ओळ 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 वात दे ठोकून खाली खाली. ते चेतन बरं ते ते तशी वात वात केली तर.
थांबा थोडं शांत राहतो.
पड पाया हो ना.
हम्म.
असे हात जोड ना दोन्ही पण, दोय हात ना, दोही दोही.
शाहरुख खान वर पाय.
पाहत्यात ते इकून ग.
त्याला कुकू लावलंस का?
उभा तिथं राह उभा.
खातोय खातोय खातोय, हात राहू दे खालून.
खाऊ दे, खाऊ दे. रुसतो एक अर्धा रुस
खातोय खातोय.
खातोय, खाल्लं ग.
खातोय.
ना म्हणू.